सम्माननीय सभापति महोदय, मैं महाबोधि महाविहार अधिनियम 1949 को रद्द करके स्थित महाबोधि मंदिर का प्रबंधन जो है वो बौद्ध समाज को सौंपने के संबंध में ये शून्यकाल पे बात करना चाहती हूँ। माननीय अध्यक्ष महोदय, बिहार राज्य के गया स्थित महाबोधि महाविहार बौद्ध धर्म के लिए अत्यंत पवित्र तीर्थस्थल है, जहां भगवान बुद्ध गौतम बुद्ध जी को बोधि प्राप्त हुई थी। यह स्थान न केवल भारत बल्कि पूरे विश्व के बौद्ध समाज के लिए आस्था और श्रद्धा का केंद्र है। किंतु महाबोधि महाविहार प्रबंधक अधिनियम 1949 के तहत इस महाविहार का प्रबंधक ट्रस्ट एक ट्रस्ट बोर्ड है, जहां महाबोधि मंदिर प्रबंधक Bodhgaya temple management committee के माध्यम से इसको चलाया जाता है। सम्मान्य सभापति महोदय, इसमें जो है वो 4 बौद्ध सदस्य हैं और साथ में अन्य 4 अलग समाज के सदस्य इसमें प्रतिनिधित्व करते हैं और इसके जो अध्यक्ष है वो जिलाधिकारी नियुक्त किए गए हैं। यह व्यवस्था अन्य धर्मस्थलों की तुलना के साथ अगर की जाए तो अनुचित और बौद्ध समाज के प्रति अन्यायपूर्वक प्रतीत होती है। सम्माननीय अध्यक्ष महोदय, मुझे ये कहना है, देश में स्थित सभी मस्जिदों के प्रबंधक जो होते हैं मुस्लिम समाज के होते हैं, चर्च के प्रबंधक ईसाई समाज के होते हैं, गुरुद्वारा के प्रबंधक सिख समाज के होते हैं, मंदिरों के प्रबंधक हिंदू समाज के होते हैं।
राजकुमार
धन्यवाद अध्यक्ष महोदय.
संख्या सगळ्यात मोठी आहे आणि आजच्या घडीला हा समाज राज्याच्या सर्व धार्मिक याच्यामध्ये तिसऱ्या क्रमांकावर मोठा समाज आहे.
ती पहिली घ्या, 7 आणि 14, मग जेवढ्या होतात तेवढ्या घ्या एक तासात. आणि जो तालिकाला सांगा 5 ते 6 नंतर तेव्हा देऊ नका, सरळ दुसरा पुकारा.
आम्ही सगळे लोक बौद्ध धर्माचे पालन करीत असतो. अध्यक्ष महोदय, बौद्ध समाजाचे सर्वात मोठे, धर्माचे सर्वात मोठे व अग्रणी असे पवित्र स्थान म्हणजे बिहार येथील बोधगयामधील महाबोधी महाविहार.
तालिकाला बोला, तालिका देतो, बसा. हो देतो, त्यांच्यानंतर बोला लागेल.
त्याच्या मुक्तीसाठी सध्या आंदोलन सुरू आहे अध्यक्ष महोदय.
काय
त्या ठिकाणी 1990च्या दशकामध्ये आमचे बौद्ध धर्मगुरू पूज्य भंते आर्य नागार्जुन सुरेश ससाई यांच्या नेतृत्वातील महाराष्ट्रातील हजारो बौद्ध समाजाच्या लोकांनी बिहारमध्ये जाऊन आंदोलन केलं अध्यक्ष महोदय.
12:15, 1:15 वाजता, 1:30 वाजता, 1:30 ते 4:30, 4:30 ते 5 म्हटलं आहे आणि 5 वाजता घ्यायचं आहे.
अध्यक्ष महोदय, सदर आंदोलन हे आज त्या ठिकाणी पुन्हा सुरू आहे आणि ते देशभर पेटलेलं आहे.
हो.
देशाच्या संसदेतही हा विषय त्या ठिकाणी उचलण्यात आला अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आज महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात या प्रश्नावर ठिकठिकाणी आंदोलन पेटले असून नागपूर, पुणे, औरंगाबाद व इतर ठिकाणी सातत्यानं मोर्चे निघत असून मोठ्या संख्येने बौद्ध समाज Bodhgaya येथील आंदोलनात जाऊन सहभागी होत आहे. अध्यक्ष महोदय, बसेसमध्ये जाऊन सुद्धा हजारोच्या संख्येने बसेस ह्या बोधगयाला चालले आहेत अध्यक्ष महोदय. आज 20 मार्चला Bodhgaya येथील या आंदोलनासाठी पाठिंबा देण्यासाठी नागपूर येथे मोठ्या संख्येने मोर्चाचं आयोजन झालेलं आहे अध्यक्ष महोदय. त्या ठिकाणी दीक्षाभूमी ते संविधान चौक असा तो मोर्चा आहे. मला या ठिकाणी निवेदन करायचं अध्यक्ष महोदय की भारतीय संविधानाच्या कलम 25 ते 28 नुसार प्रत्येक धर्माला, जातीला त्यांच्या पवित्र स्थानी पूजा अर्चना करण्याचे अधिकार आहेत आणि हा समाज महाराष्ट्रात मोठा असल्या कारणाने राज्य सरकारनं केंद्र सरकारला यासंबंधी हस्तक्षेप करून बौद्धांचं पवित्र स्थान त्यांना देण्यासंबंधी त्याची मुक्ती करण्यासाठी निवेदन करावं, ही माझी विनंती आहे.
चला राऊत साहेब. संजय.